मित्रांनो, आज कंगोती मैदानामधला गट क्रमांक सात सुटला आणि सात मध्ये होता तो म्हणजे तुम्ही खालचं कोणी बघत असाल विठ्ठल नानांचा तेजाबाई आणि त्याच्याबरोबर पाहिजे मित्रांनो शॉटगन नंद्या. एक टॉप जोडी असं आपल्याला बघायला भेटली मित्रांनो आणि अतिशय सुंदर स्पीड लागलं. आणि तुम्ही खालचं पण बघत असाल काय स्पीड लागलंय. आणि आज आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा आणि त्याच्याबरोबर पैते दिसला नंद्या, एक टॉपची जोडी आज आपल्याला पैत्याने दिसली. अतिशय सुंदर गाडी पळाली आणि तुम्ही बघितलं असेल मित्रांनो खालचे डो काही व्हिडिओ गाडीला स्पीड लागले आणि गाडीने मित्रांनो खुलासा गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली. जवळजवळ एक मित्रांनो टांगेने अंतर काढून गाडी सेमी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. अतिशय गाडीला सुंदर स्पीड लागलं बरं का. आणि टॉपचं ड्रायव्हिंग विठ्ठलानाचं म्हणलं का विशेष नाही, तुम्हाला माहितीच विठ्ठलानाचं टॉपचं ड्रायव्हिंग असतं. आणि गाडी मित्रांनो अतिशय सुंदर हाणली आणि तेजाबाई पण टॉपमध्ये पळतो तुम्हाला माहितीच. आणि नंद्या आहे ना मित्रांनो, नंद्या पण आता सध्या चालू सीझन मध्ये टॉप मध्येच पळतोय. हे जाईन त्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहत असतो नंद्या. आणि आज आपल्याला बघायला भेटला ती म्हणजे विठ्ठलाच्या तेजा बरं, कारण की आज मित्रांनो मैदान चालू आहे आणि ह्या मैदानामध्ये आज आपल्या गट क्रमांक सात मध्ये ही एक टॉपची जोडी आज आपल्याला बघायला भेटली विठ्ठलाचा तेजा बाई आणि मित्रांनो नंद्या एक टॉप जोडी पैठण दिसली आणि गाडीला तुफानी स्पीड लागले. गाडी मित्रांनो गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर पुन्हा एकदा दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन, कारण की अतिशय सुंदर गाडी हाणली बरं का आजच्या मैदानामध्ये गाडी सेमीसाठी पात्र केली. तर विठ्ठलाचा डिस्को आज पळेल का तर काय सांगू शकत नाही मित्रांनो. तर आज नक्कीच बघूया विठ्ठलाचा डिस्को पळतोय का, पण विठ्ठलाचा तेजा पाहिला कारण गट क्रमांक गट क्रमांक सात मध्ये विठ्ठलाच्या नावाची पण चिठ्ठी निघाली आणि आज आपला तेजाबाई पायथ्या दिसला, कारण की अनेक दोन तीन चिठ्ठी निघाल्यात वाटते. त्या डिस्को पाहिला तर काय सांगू शकत नाही, तर बघू नक्कीच. पण विठ्ठलाचा तेजाच आपल्याला पैठण दिसला आणि अतिशय सुंदर स्पीड लागलं आणि गाडीने खुलासा गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली. अतिशय गाडीला टॉपचं स्पीड लागलं. तर चला मित्रांनो, आजची व्हिडिओ होती कशी वाटते नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका आपल्या चॅनलला. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.